अहिल्या सत्यशोधक समाजाचं हे जे 42वं राज्य अधिवेशन होत आहे, या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय उत्तम नाना पाटील, सत्यशोधक समाज संघाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी खैरनार, आमचे मार्गदर्शक माजी आमदार पांडुरंगजी अभंग साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, उपस्थितामधील सर्व मान्यवर भावांनो आणि बहिणींनो, खरं तर मी निमंत्रित सुद्धा नाही, थोडीशी दगदगीमधून उसंत मिळाली आणि रात्री नगरला आलो तर कळालं की आज सत्यशोधक समाजाचं अधिवेशन आहे आणि म्हणून हजेरी लावावी या उद्देशाने मी आलो आणि संयोजकांनी या अधिवेशनाचं उद्घाटन करण्यासाठी मला सूचित केलं. मी हा माझा बहुमान समजतो. मी संयोजकांचे हे आभार मानतो. मला वाटतं आयुष्यातली तब्बल 40-45 वर्ष फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या प्रचारासाठी, प्रबोधनासाठी घातली आणि आयुष्य समृद्ध होत गेले. आज ज्या सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनामध्ये मी उभा आहे, मी भाग्यवान आहे. माझं गाव तरवडीच्या शेजारचा आंतरवली आहे आणि त्यामुळं तो सारा परिसर मुकुंदराव पाटलांच्या विचारानं एकेकाळी भारलेला परिसर होता. गोरगरीब समाजातील कदाचित माझी पहिली पिढी आहे ज्याला शिक्षण मिळालं, उच्च शिक्षण मिळालं आणि त्यातून जी दृष्टी आली त्या दृष्टीनं अधिक खोलवर जाऊन त्या परिसराचा अभिमान वाटावा हे मला वाटतं अत्यंत स्वाभाविक होतं.
माझे मित्र प्राध्यापक अशोकराव एरंडे यांनी मला वाटतं पहिल्यांदा प्रथम मुकुंदराव दादाच्या साहित्यावर संशोधन केलं, PhD केली. मला आठवतंय, माझे दुसरे मित्र मराठवाडा विद्यापीठातील जर्नलिझम डिपार्टमेंटचे प्रमुख हिवाळे सर, मी त्यांना आवर्जून तरोडीला घेऊन आलो. मला वाटतं मुकुंद दादाचं साहित्य या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वदूर गेलं. मुकुंद दादा हे शेवटचे सत्यशोधक होते. आजही मला त्यांचं कुलकर्णी लीलामृत असेल, शेठजी प्रताप असेल, पाठ आहे. हे जे त्यांनी त्या काळामध्ये केलं, आमच्या परिसरामध्ये आमच्या लग्नाला कुठं ब्राह्मण येत नव्हता काय? दुर्दैवाने हे सौंदर्य, ही सारी आपल्या जगण्याची सुंदर रीत सतत सतत गायब होत गेलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक सुंदर ग्रंथ आहे ज्याचं नाव रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन असं, क्रांती आणि प्रतिक्रांती. खरं तर बाबासाहेबांनी आपल्या पुढे चक्क आरसा धरलेला आहे. हे असं घडतं आणि ते जर घडू द्यायचं नसेल तर हा विचार घेऊन पुढे जाणाऱ्या लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं हे संचित बाबासाहेबांनी आपल्यासाठी पाठीमागे ठेवलं, दुर्दैवाने आपल्याला ते नाही उमगलं. सतत समाजावर शेठजी आणि भटजीच का राज्य करतात? त्यांचं चरित्र काय, त्यांचं चारित्र्य काय? आता उत्तम नाना म्हटलं ते खरं आहे. महात्मा फुल्यांचा रोष कोणा जातीवर नव्हता, प्रवृत्तीवर होता. एका बाजूला फुले ब्राह्मण्य उलगडून सांगत होते, दुसऱ्या बाजूला कष्टकऱ्यांना छळणारी पिळणारी शेठजी नावाची जी प्रवृत्ती आहे तिच्यावर घणाघात करत होते आणि दुसऱ्या बाजूला पीडित ब्राह्मण स्त्रियांच्यासाठी आश्रमही चालवत होते. त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख कमी करण्यासाठी फुले कष्टही घेत होते. मित्रांनो, हे सारं अलौकिक होतं आणि भारत नावाच्या देशामध्ये हे प्रथमतः घडत होतं. अवघा देश फुल्यांना प्रबोधन युगाचे पितामह म्हणतोय, ते उपकार नाहीये.
त्या युगानं जो प्रारंभ करून दिला धर्मचिकित्सेचा, त्या युगानं जो प्रारंभ करून दिला कष्टकऱ्याच्या शोषणाकडं वैज्ञानिक दृष्टीनं बघण्याचा, मला वाटतं त्यातून या देशामध्ये जे घडलं, ज्या चळवळी उभ्या राहिल्या, त्या सर्वांचा परिपाक म्हणून या देशाला संविधान मिळालं. संविधान हे आपोआप अवतरलेली गोष्ट नाही. या देशामध्ये सातत्यानं सातत्यानं जो परिवर्तनवादी विचार इथल्या जातीबद्ध समाजामध्ये असलेल्या विषमतेच्या विरोधात मांडला गेला, त्यातून हे सर्व आलं. जी काही मूल्य दिली मित्रांनो, आज ती मूल्य टिकून राहतील की नाही असं आत्ताचं पर्यावरण आहे. पुण्यामध्ये थोर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव उपोषणाला बसले. त्यांना असं वाटतं की निवडणुकांच्या मध्ये, राजकारणामध्ये जो प्रचंड पैसा खर्च केला जातो आहे, त्यामुळं लोकशाही धोक्यात आलेली आहे. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं का हे कोणता एकटा दुकटा पक्ष करत नाही. निवडणुकीच्या राजकारणात, संसदीय राजकारणामध्ये अग्रेसर असणाऱ्या सर्वच पक्षांना तो खर्च का करावा लागतो याच्यावरही सत्यशोधक समाजाच्या या अधिवेशनामध्ये चर्चा झाली पाहिजे. साप साप म्हणून भुईत धोपटण्यामध्ये अर्थ नाहीये. आम्ही इतके इतके या स्तरापर्यंत आमचं राजकारण का गेलं हे समजून घ्यावं लागेल, अधिक खोलात जावं लागेल. याचा अर्थ जे काही आम्हाला करावंसं वाटतं, प्रबोधन म्हणून करावंसं वाटतं, त्यासाठी मी बाबांचं अभिनंदन करतो. ते तर करावंच लागेल. परंतु आम्ही एवढं सर्व करत असताना पुन्हा पुन्हा हे सर्व उलट्या दिशेलाच आमचे प्रयत्न का जात आहेत याचं आत्मचिंतनही या अधिवेशनामध्ये व्हावं असंही मला वाटतं. मी धन्यवाद देतो संयोजकांना का त्यांनी लोकशाहीबद्दलचा एक परिसंवाद ठेवला, एक परिसंवाद शिक्षणाच्या बद्दलचा ठेवला आहे. फुले फुले हे पहिले महापुरुष आहेत की सारं एका अविद्येमुळं घडलं असं त्यांनी नोंदवून ठेवलं.
सर्व जे काही घडलं ते अविद्येमुळं घडलं. आत्ता मागे एक वर्षभरापूर्वी मी दिल्लीमध्ये 4-5 दिवस होतो, वर्कशॉप होतो. देशभरातल्या लेजिस्लेचरमधल्या काही सदस्यांच्यासाठी विषय होता इंडियन एज्युकेशन पॉलिसी. मला वाटतं वारे सर, पब्लिक डोमेनमध्ये पब्लिक जाणारं ही जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे ते डॉक्युमेंट 6000 पेजेसचं आहे. खरं तर ते सुरू झालंय आता, परंतु त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसांनाही जर अजून ते नीटपणे आकळत नसेल, त्याच्याबद्दलची माहिती दिली जात नसेल, तर मला भीती वाटते की ज्या आपल्या अथक प्रयत्नामुळं या देशातील दलित, शोषित, पीडित, तळागाळातील माणसाला शिक्षण सहज शक्य झालं आणि ते शक्य झालं म्हणून एखादा लहू कानडे आज माईक समोर बोलतो, पुन्हा त्याला त्या शिक्षणापासून वंचित तर ठेवलं जाणार नाही ना, एवढी ही मोठी घटना आहे. ही आपली गरज आहे. शिक्षणही आता पुन्हा प्राचीन काळासारखं मुठभरांचं होऊ बघतंय आणि सर्व बाकीचे त्यापासून वंचित राहतील की काय अशी भीती निर्माण होते आहे. दुसऱ्या बाजूला आमचं केंद्राचं बजेट असेल, आमचं राज्याचं बजेट असेल, कोणत्याही बजेटमध्ये शिक्षणावरचा खर्च वाढवला जात नाही. किंबहुना सरकार हळूहळू शिक्षणापासून स्वतःचं अंग काढून घेत आहे की काय, आणि हे सर्व खाजगी मालक लोकांच्या हवाली करून देत आहे का काय, अशी ही देशभरातली परिस्थिती आहे. मित्रांनो, ही केवळ एका क्षेत्रापुरतीच फक्त आलेली संकटं नाही आहेत, सर्व क्षेत्रामध्ये संकट आहे. शेतीचं क्षेत्र असेल, शिक्षणाचं क्षेत्र असेल, सामाजिक न्यायाचं क्षेत्र असेल, ही सर्व संकटं पर्यायानं घटनाकारांनी जी आम्हाला लोकशाही दिली, जे एक समान मूल्य दिलं, तिथपर्यंत जाऊन पोचतायत. किंबहुना संविधान जपलं पाहिजे इथपर्यंत ही भावना जाते. त्या एका पार्श्वभूमीवर हे अधिवेशन होत आहे. मी सर्व संयोजकाला अंतःकरणापासून त्याबद्दल धन्यवाद देतो. या अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.